अक्षय तृतीयेच्या दिवशी Maharashtra त एक खास गोष्ट घडते, ती म्हणजे भेंडवळीची घटमांडणी आणि या घटमांडणीतील भाकीतं. बुलढाणा जिल्ह्यात पूर्णा नदीच्या काठी वसलेलं एक छोटं गाव भेंडवळ. या गावात गेली साडेतीनशे वर्ष वाघ कुटुंब एक परंपरा जपते आणि ती म्हणजे घटमांडणी करून येणाऱ्या वर्षाचं भाकीत सांगण्याची. काय आहे ही भाकीत सांगण्याची परंपरा? इथली भाकीतं कितपत खरी होतात, यामागची आख्यायिका किंवा इतिहास काय, आणि यंदा कालच्या अक्षय तृतीयेला कोणकोणती भाकीतं करण्यात आली, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी सानिका, तुम्ही पाहताय Mic Testing Marathi. आधी समजून घेऊयात की ही भाकीत सांगण्याची नक्की परंपरा काय. भेंडवळ येथे पावसाचे आणि वर्षभराच्या घटनांचे भाकीत सांगणारी एक पारंपरिक पद्धत आहे. यात शेतात एक फूट खोल खड्डा खणून त्यातून बाहेर पडलेल्या चार ढेकळांकडे पावसाच्या चार महिन्याचं जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. या ढेकळांवर पाण्यानं भरलेली मातीची घागर ठेवली जाते. घागरीवर करंजी, पापड, कुरडई, वडा असे चार पदार्थ ठेवले जातात. त्यानंतर घटापासून दीड फूट अंतरावर अंबाडी, कपाशी, गहू, ज्वारी, तूर, उडीद, मूग, तीळ, बाजरी यांसारखी अठरा प्रकारची धान्य ठेवली जातात. घटाशेजारी पानाचा विडा ठेवून त्यावर सुपारी ठेवली जाते. ही संपूर्ण मांडणी रात्रभर तशीच ठेवून दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी निरीक्षण करून हवामान, शेती, आर्थिक आणि राजकीय स्थितीचं भाकीत वर्तवलं जातं. भेंडवळच्या घटमांडणीत शेती आणि अर्थव्यवस्थेशी संबंधित भाकितांबरोबरच नैसर्गिक आपत्ती आणि राजकीय घडामोडींविषयी अंदाज वर्तवले जातात. गेल्या अनेक वर्षांपासून ही भाकीतं अचूक निघाल्याचं बोललं जातं आणि लोकांचाही यावर विश्वास आहे. पण अंधश्रद्धा निर्मूलन समिती मात्र या भाकितांना कोणताही वैज्ञानिक आधार नसल्याचं सांगते. पण मग ही परंपरा नेमकी कशी सुरू झाली? तर असं सांगितलं जातं की रामचंद्र वाघ यांनी सुमारे सोळाशे पन्नास मध्ये वातावरणातील बदलांवरून नक्षत्रांचा अभ्यास केला. पुढे पाऊस, पिकांची भविष्यवाणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांनीच ही घटमांडणी सुरू केली. गावाच्या पारावरील हनुमान मंदिराच्या परिसरात आणि गावातील पूर्वेच्या शेतात अशा दोन ठिकाणी घटमांडणी केली जाते. पारावरची घटमांडणी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तर शेतातली घटमांडणी अक्षय तृतीयेला केली जाते. दोन्ही मांडणीचा अंदाज एकाच दिवशी अर्थात अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी सांगण्यात येतो. आज पुंजाजी महाराज, सारंगधर महाराज वगैरेंनी चंद्रभान महाराजांची परंपरा जशीच्या तशी घटमांडणी करून जोपासली आहे. याही वर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी ही प्रथा पार पडली. या वर्षीच्या भेंडावळच्या घटमांडणीत नक्की काय भाकीतं सांगण्यात आली ते जाणून घेऊयात. या वर्षीच्या घटमांडणीनुसार पावसाळ्याच्या सुरुवातीचे दोन महिने म्हणजे जून आणि जुलै यामध्ये पावसाचं प्रमाण अपेक्षेपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुरुवातीच्या पेरणीबाबत थोडं काळजीपूर्वक नियोजन करणं गरजेचं ठरणार आहे. मात्र ऑगस्ट महिन्यापासून पावसाचा जोर वाढेल आणि सप्टेंबरमध्ये तर सर्वाधिक पावसाची नोंद होईल असा अंदाज भेंडवळच्या मांडणीतून व्यक्त केला आहे. तर राजकीय घडामोडींबाबत देशाच्या नेतृत्वावर ताण असेल, सामाजिक असंतोष वाढेल आणि आर्थिक तणाव जाणवेल असं भाकीत यामध्ये करण्यात आलंय. पण यंदाचा भारत पाक सीमेवरील संघर्ष पाहता सगळ्यांचं लक्ष होतं युद्ध संदर्भातील भाकितावर. यावेळी घटातील शत्रूचे प्रतीक असलेले मसूर हे धान्य थोड्या प्रमाणात दबलेले आढळले. त्यामुळे शत्रूच्या कारवाया सुरूच राहतील, परंतु करडी धान्य म्हणजे देशाची संरक्षण व्यवस्था करडी हे धान्य साबूत असल्यामुळे संरक्षण व्यवस्था मजबूत राहील. त्यामुळे शत्रू आपल्या देशाचे काहीही वाकडे करू शकणार नाही. परंतु देशावर संकट असल्याने राजाला प्रचंड ताण राहील. देशाच्या तिजोरीत खळखळाट असेल अशी भविष्यवाणी वर्तवण्यात आली आहे. आता या भविष्यवाण्यांवर तुमचा किती विश्वास आहे हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.